मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत.
मराठा समाजाच्या कांड्यावर मोजण्या इतकंच मते आहेत. बोराडेंचं इंजेक्शन लोणीकरांना टोचणार. भाजपा आमदार तथा महायुतीचे उमेदवार बबनराव लोणीकर यांचं खळबळजनक विधान. परतूर मतदारसंघातील आष्टी गावात प्रचारादरम्यान लोणीकर यांनी केलेल्या विधानामुळे एकच खळबळ. लोणीकर यांचा मराठा समाजाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल. काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून व्हिडिओ व्हायरल केला असून तो खोटारडेपणा आहे. वादग्रस्त वक्तव्यानंतर लोणीकर यांचं स्पष्टीकरण. मराठा समाजाचे कांड्यावर मोजण्या इतकंच मत आहेत, असा खळबळजनक विधान भाजपा आमदार तथा महायुतीचे उमेदवार बबनराव लोणीकर यांनी केलाय. परतूर मतदारसंघातील आष्टी गावात प्रचारादरम्यान लोणीकर यांनी केलेल्या विधानामुळे एकच खळबळ उडाली आहे. लोणीकर यांचा मराठा समाजाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात तो व्हायरल होतोय. दरम्यान सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आहेत असं सांगत लोणीकर यांनी त्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सारवासारव केली आहे. काँग्रेसमधून हकालपट्टी झालेल्या लोकांनी मोडतोड करून व्हिडिओ व्हायरल केला असून तो खोटारडेपणा आहे, असं स्पष्टीकरण आमदार बबनराव लोणीकर यांनी व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिलंय. बोराडे यांचं इंजेक्शन माजी मंत्री बबनराव लोणीकर यांना टोचणार असल्याची चर्चा परतूर मतदारसंघात सुरू आहे. लोणीकर यांना मराठा समाजाचा फटका बसणार असल्याची चर्चा मराठा समाजामध्ये सुरू आहे.
मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत. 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 मराठा समाजाची कांड्यावर मोजण्या इतकी मतं आहेत.